नमस्कार, मी लीना. जेवताना आपल्याला बरेच वेळेला काहीतरी साईड डिश लागते किंवा एखादं तळण लागतं. आज आपण अशीच एक साईड डिश बनवणार आहोत आणि अतिशय मस्त कुरकुरीत अशी ती साईड डिश आहे, ती म्हणजे सुरणाचे काप. खूप छान लागतात आणि करायला सोपे आहेत. बघूया कसे करायचे ते. इथे मी पाव किलो सुरण घेतला होता. सुरण घेता सुरणाला वरती असं सगळं माती वगैरे असते, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्याचं साल म्हणजे मातीचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आणि मग तुम्हाला हव्या त्या आकारात त्याचे काप करायचे. तर तसे मी काप करून ठेवलेत. काप केल्यानंतर पण धुवून ते पुसून घेतलेले आहेत, नाहीतर त्याला एक प्रकारचा चिकटपणा असतो धुतल्यावर, तो गेला पाहिजे. त्याप्रमाणे आपण हे धुवून पुसून ठेवलेले आहेत. आता सुरण बऱ्याच वेळेला खाजरा असतो, त्यामुळे इथे मी थोडंसं कोकम आगळ वापरते. साधारण एक 2 चमचे कोकम आगळ घेतलं आहे. त्याच्यानंतर हळद, तिखट, साधारण तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तिखटाचा अंदाज घ्या. त्याचबरोबर मी इथे मालवणी मसाला थोडासा घेतलेला आहे आणि मीठ. हे सगळं आपण आता सुरणाला व्यवस्थित लावून ठेवणार आहोत. आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. आता किमान एक 15 ते 20 मिनटं हे आपण बाजूला ठेवून देऊ. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी परत थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ हे सगळं घालते आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आपलं मॅरिनेशन झालेलं आहे, साधारण एक 15 मिनटं होऊन गेलेली आहेत. हे पण आपलं तयार आहे, रवा आणि तांदळाचं पीठ. आपण ह्याच्यामध्ये आता हे काप घोळवून घेऊया. आपण आता हे काप तळून घेतोय.
छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूनी आपल्याला ते तळून घ्यायचे. आता हे उलटवून घेऊया आपण. आपले काप दोन्ही बाजूनी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे मी काढून घेते. मस्त आपली साईड डिश तयार आहे, सुरणाचे काप. यमी लागतात, चटपटीत लागतात. याच्यावर पाहिजे तर तुम्ही थोडासा चाट मसाला भुरभुरलात ना तर अजून छान टेस्ट येईल. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.